नमस्कार सर्वांना. सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांच्या चांगल्या इच्छा पूर्ण हो अशी स्वामीचरणी प्रार्थना करते. तर आज आपण स्वामी महाराजांच्या 11 माळी जपाचे महत्त्व जाणून घेणार आहोत. तर व्हिडिओ पूर्ण बघा. बऱ्याच ताई व दादांना व नवीन जे स्वामी भक्त आहेत त्यांना मनात असा प्रश्न येतो की आपण स्वामी समर्थ या नामाचा 11 माळी जप करतो, त्यामागे काय रहस्य आहे किंवा काय कारण असावं? श्री स्वामी समर्थ हा मंत्र 11 वेळी जप करायचा, याचा काय महत्त्व असेल? तर आपल्यापैकी काही जणांना याच्या मागचे महत्त्व माहीत असेल किंवा नसेल, पण जे नवीन स्वामी भक्त आहेत त्यांना याच्या मागचे काय कारण आहे ते आज या व्हिडिओमध्ये कळणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण बघा. तर सर्वात पहिलं मी तुम्हाला स्वामी चरित्र सारामृत या ग्रंथामधील एक ओवी सांगते. स्वामी चरित्र सारामृतमधील 14वा अध्याय मधील ही ओवी आहे. श्री स्वामी समर्थ हा षडाक्षरी मंत्र जपावा अहोरात्र, केले सर्वार्थ पाहिजे. तर या ओवीमध्ये असं सांगितलं आहे की श्री स्वामी समर्थ हा षडाक्षरी मंत्र असून तो अत्यंत मनापासून जर तुम्ही जपला तर स्वामी तुम्हाला जपतील. तुम्हाला जे हवं ते तर तुम्हाला भेटणारच, पण जे तुम्ही विचारसुद्धा केला नसेल ते देखील स्वामी तुम्हाला देतील. इतकी ताकद या मंत्रात व स्वामी भक्तीत आहे. केंद्रात किंवा मठात आपल्याला नित्यसेवेमध्ये दररोज 11 माळी जप श्री स्वामी समर्थ या माळीचा जप करायचा सांगितला जातो. त्यामागे एक महत्त्व, एक रहस्य आहे. ते म्हणजे जे आपल्या अंतर्मनात सहशत्व आहे, काम, क्रोध, मोह, लोभ, मत्सा आणि माया या शत्रूंसाठी प्रत्येक एक एक माळ, म्हणजे या 6 माळी शत्रूंसाठी, कारण हे शत्रू आपल्यातून निघून जातील. त्यानंतर आपले पितृ, आई वडील आणि आपले गुरु यांच्यासाठी प्रत्येक एक एक माळ याचा आशीर्वाद मिळावा म्हणून ह्या 4 माळी व राहिलेली एक माळ स्वतःसाठी आपण अशा प्रकारे जर स्वामी समर्थांचा जप केला तर स्वामींची ही सर्वात मोठी सेवा स्वामी आपल्याकडून करून घेत आहे व त्यांच्या कृपा आशीर्वाद सुद्धा आपल्याला आपल्या पाठीशी राहतो. पण हा जप करताना पूर्ण मनापासून व श्रद्धेने करावा. तर Shri Swami Samarth या मंत्र जपाचा अर्थ काय, तर श्री म्हणजे ऐश्वर्य, स्वामी म्हणजे मीचे स्वाहा करणारी शक्ती आणि समर्थ म्हणजे असमर्थांना समर्थ करणारी शक्ती. म्हणून स्वामी भक्तांनो, Shri Swami Samarth ह्या मंत्राचा जप अत्यंत मनोभावे करावा. आपले स्वामी हे आपली आई, आपले सर्व काही आहे आणि आपली आईची सेवेला न कोणती नियम न कोणती अट. स्वामी तर आपल्या काळात कधी सोहळं ओवळं पाहिलं नाही. स्वामींनी पाहिलं ते फक्त आपल्या भक्ताची सेवा, की आपला भक्त किती मनापासून भक्ती करतो. स्वामींनी हे कधी पाहिलं नाही की आपल्या भक्तांनी किती किलो प्रसाद दिला किंवा किती किलो फूल अर्पण केले. त्यांनी फक्त आपली भक्ती पाहिली. तुमच्या मनात काय आहे ते स्वामींना सांगून तुम्ही त्यांची सेवा करा. बघा, स्वामी त्या संकटातून तुम्हाला नक्कीच बाहेर काढतील. स्वामी सेवा करताना मनात कोणती भीती ठेवून सेवा करू नका की माझं काही चुकलं का, कोणते नियम पाळावे याचा अजिबात विचार न करता फक्त अनन्य भावाने स्वामींना शरण जायचं. बस, समजा झाली तुमची सेवा. आणि मग प्रसन्न मनाने म्हणा, ब्रह्मांड नायक तूची एक समर्थ, जय जय स्वामी समर्थ. चला तर इथंच मी व्हिडिओचा एंड करते. व्हिडिओ आवडला तर एक लाईक नक्की करा, चॅनलला सबस्क्राईब करा. Shri Swami Samarth.